आज ना ह्या भाजीचं नाव तुम्ही सांगायचं आहे कमेंटमध्ये. तर ही दिली आहे भाजी, म्हणजे अगदी भोपळ्यासारखी दिसणारी, माझ्या इनबाईनं. तर चला करूया. कट केली आहे छान असं बारीक कट करून घ्यायची. दुधी भोपळा असतो ना, तशीच अगदी भाजी ही तयार करणार आहोत. ह्या भाजीचं नाव ज्यांना ज्यांना माहिती आहे ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा ह्या भाजीचं नाव. आणि खूप छान टेस्टला झालती, पहिल्यांदाच केलती आणि खूप सुंदर चवीला झालती. तर कडे पॅन ठेवला आहे शेगडीवर, त्यामध्ये घालायचं 2-3 चमचे तेल, जिरे घालायचं, टुनटुनीत दोघांनी उड्या मारल्या की त्यामध्ये घालायचा कांदा, छान असा परतून घ्यायचा. तर तुम्हाला कायम सांगतेच की उसळ असू दे किंवा आपली भाजी असू दे, त्यांना ना कांदा थोडासा कच्चा ठेवला ना, कांद्याचा फ्लेवर ह्या भाजीला लागतो आणि भाजी छान सुंदर अशी चवीला लागते. ही भाजी करण्यासाठी अगदी एक थेंबसुद्धा पाण्याची गरज नाही. आमच्या पाण्यानं हा भोपळ्यासारखा दिसणारा पदार्थ म्हणजे ही भाजी आहे ना शिजली जाते. आणि हे भाजताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ती लो ठेवायची, म्हणजे भाजलंसुद्धा जातं, ह्याचं पाणीसुद्धा सुटतं आणि त्यामध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. तर तुम्हाला सांगते, ही अगदी भाजी आहे ना भोपळ्यासारखी किंवा हे असतं पडवळ असतं ना, तशा पद्धतीनं चवीला लागते बरं का. आणि खूप सुंदर अशी झटपट तयार होते. अगदी नवीन रेसिपी आहे आणि तुम्हाला सांगते खेडेगावातच अशा भाज्या आपल्याला खायला मिळतात. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, ते म्हणजे बिनीस घेवडा वगैरे असं मिळतो, पण देशी देशी पदार्थ आहेत ते आपल्या खेडेगावात जे शेतकरी लोक आहेत ना त्यांच्याकडूनच अशी नवीन नवीन पदार्थांच्या भाज्या आहेत ना त्या खायला भेटत असतात. तर बघा ह्या पाण्यामध्येच आपण आहे, या भाजीच्या पाण्यामध्येच हे भोपळा हा शिजला आहे आणि आता त्यामध्ये घालायचा आणि थोडंसं मीठ, म्हणजे मिठामध्ये सुद्धा भाजलं की भाजी शिजली जाते. आपण सुद्धा कोबी असू दे, फ्लावर असू दे, ते सुद्धा आपण मीठ घालूनच शिजवतो. थोडंसं मीठ घालायचं, त्यामध्ये घालायचं लाल तिखट आपल्या आवडीनुसार, हळद घालायचं आणि जिरे आणि हे जी मी पूड करून ठेवली आहे धन्याची, ते पूड घातली आहे. बेसिक मसाले आहेत ते बेसिक मसाले यामध्ये ॲड करायचे. शेंगदाण्याचे कूट घातलं नाही कारण की ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असलं तर घालू शकता. डाळसुद्धा घातली तर चालते भिजून, तर काहीसुद्धा घालायची गरज नाही. तेल मात्र थोडंसं कमी घाला, कारण माझ्याकडून थोडंसं जास्त तेल गेलं आहे यामध्ये. नंतर काढलं आहे नितळून मी, पण काही नाही, पहिल्यांदा घातलं होतं जास्त, थोडंसं तुम्ही कमीच घाला कारण ह्या भाजीला ना तेल थोडंसं कमी लागतं. वरून घालायची हिरवीगार कोथिंबीर. मस्त अशी ही भाजी तयार झाली आहे. तर शेंगदाण्याचं कूट आणि डाळ हे ऑप्शनल आहे, घातलं तर चालतं, नाही घातलं तरीसुद्धा चालतं. तर हे थोडंसं 2-3 मिनटं आपण वाफवून घ्यायचं, कारण की आतली चटणी आहे ती त्या भाजीला लागली पाहिजे आणि ह्याचा स्वादसुद्धा छान लागतो. नक्कीच ही रेसिपी आवडली असणार तुम्हाला, तर आवडली असेल तर जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. गरमागरम भाकरी करायची आणि भाजीचं ताव मारून द्यायचा आणि खाऊन फक्त म्हणायचं, सोनाली ताई भारीच की गं.